माजलगाव येथे प्रहार यांच्यावतीने रस्ता रोको चक्काजाम आंदोलन करण्यात आले. प्रहारच्या वतीने माजलगाव येथे रास्ता रोको आंदोलन चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी आझाद क्रांती सेना प्रमुख राजेश घोडे, शेतकरी संघटनेचे नेते गांगभिषण थावरे अँड नारायण गोले, काँग्रेस नेते नारायण होके, अशोक ढगे, नुमान चाऊस, प्रहारचे अध्यक्ष गोपाळ पैंजणे यांनी हे आंदोलन केले.
जनतेला त्यांची त्यांनी दिशाभूल करण्याचा प्रयत्न केलेला आहे, एक विश्वासघात या ठिकाणी निर्माण केलेला आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही सांगतो की आज या ठिकाणी आम्ही संबंध राज्यभर बच्चू भाऊच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांच्या कर्जमाफी या प्रमुख मागणीसहित संबंध त्यांच्या काही दिव्यांगाच्या मागण्या असतील या मागण्यासाठी चक्काजाम आंदोलन या ठिकाणी होत आहे. येणाऱ्या काळामध्ये सरकारने या मागण्याची तातडीनं दखल घेऊन शेतकऱ्यांना न्याय न न्याय न दिल्यास आम्ही बच्चू भाऊच्या नेत्रा नेतृत्वाखाली परत एकदा संबंध राज्यभरातला शेतकरी अतिशय उग्र स्वरूपाने या रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या प्रसंगी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम सर्व महापुरुषांना प्रथमतः विनम्र अभिवादन. मित्रांनो, आज माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली संबंध महाराष्ट्रामध्ये होत असलेला चक्काजाम आंदोलनाला आझाद क्रांती सेनेच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रातील आंदोलनाला आम्ही पाठिंबा जाहीर केलेला आहे आणि प्रत्येक तालुका आणि जिल्ह्यावरती जिथं जिथं आंदोलन सुरू आहे तिथं आझाद क्रांती सेनेचे तालुका प्रमुख, जिल्हा प्रमुख या आंदोलनात सहभागी झालेले आहेत. मित्रांनो, या आंदोलनाप्रसंगी मला एवढंच इथं सांगावंसं वाटतं, आजचं जे सरकार महाराष्ट्रामध्ये जे बसलेलं सरकार आहे हे सरकार कशामध्ये मशगूल आहे? तर हे सरकार जात पाहण्यामध्ये मशगूल आहे, हे सरकार धर्म पाहण्यामध्ये मशगूल आहे, हे सरकार कोण काय खातंय हे पाहण्यामध्ये मशगूल आहे. या सरकारला मला वाटतं खऱ्या अर्थानं झोप आलेली आहे, झोप लागलेली आहे. आणि ज्या वेळेस झोपलेल्या माणसाला तरी उठवता येतं, परंतु झोपीचं सोंग केलेला उठवता येत नाही. तर या सरकारनं झोपीचं सोंग केलेलं आहे आणि या झोपीचं सोंग केलेला सरकारला जर उठवायचं असेल तर या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आर्टिकल एकोणीस बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं जो आम्हाला इथं मुक्त स्वातंत्र्याचा अधिकार आणि हक्क दिलेला आहे त्याची अंमलबजावणी या महाराष्ट्रात आणि देशात आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. यासाठी आम्ही आज.
यासाठी रस्त्यावर बसलेलो. मित्रांनो, आपल्याला एक विचार करावा लागेल. बाबासाहेब आंबेडकरांना सांगितलं होतं त्या काळच्या सरकारला सरकारला बाबासाहेबांनी सांगितलं होतं की शेतीला उद्योग धंद्याचा तुम्ही उद्योग धंद्याचा दर्जा द्या, उद्योग धंद्याचा. परंतु आज हे सरकार शेतीला उद्योग धंद्याचा दर्जा देत नाही. मित्रांनो, लक्षात घ्या, अदानी आणि अंबानी सारख्या आईत खाऊंना आणि शिरजोरांना इथं माफी मिळते, परंतु राब राब राबणाऱ्या कष्टकऱ्यांना मात्र इथं कर्जमाफी मिळत नाही. मला वाटतं खऱ्या अर्थाने हे सरकारचं फेल्युअर आहे. हे सरकार जाणीवपूर्वक या देशामधल्या गोर गरीब वंचित समूहाला दडपण्याचं काम करत आहे. म्हणून मला या निमित्तानं एवढं सांगायचंय मित्रांनो, आता जातीसाठी नाही, मातीसाठी नाही, तर सगळे गरीब या देशातले संपूर्ण गरिबांनी एकत्र आलं पाहिजे. कारण येणाऱ्या काळातली लढाई श्रीमंत विरुद्ध गरीब अशी लढाई निर्माण होणार आहे. आज जर तुम्ही बघितलं तर भारताचे दोन भाग पडलेले आहेत. एक आहे गरिबांचं भारत, ज्या भारतामध्ये प्यायला पाणी नाही, खायला अन्न नाही, शेतकऱ्याला घालायला कपडे नाहीत, शेतकऱ्याला पेरायला बिये बियाणं नाही, शेतकऱ्यापाशी पैसे नाहीत. आणि एकीकडे दुसरा भारत, ज्याचं नाव आहे अदानी अंबानी सारख्यांचा भारत. तिकडं माडीवर माडी, गाडीवर गाडी, साडीवर साडी, बंगल्यावर बंगले, हेलिकॉप्टर काय, विमान काय, स्वतःचे जेट काय, काय काय, अशी दोन विभागणी देशाची झालेली आहे. मग आम्ही गरीब भारतात राहणाऱ्या लोकांनी आता सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे. जातीच्या धर्माच्या नावाखाली नाही तर संबंध देशातल्या गरिबांनी एकत्र येऊन या प्रस्थापितांच्या भांडवलदारांच्या विरोधामध्ये एक मूठ वज्रमूठ निर्माण करण्याची गरज आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्याचे आंदोलन असतील नसतात, शेतकऱ्याच्या न्याय भूमिकाच्या मागण्या असतील, या.